नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे हमीपत्र आपल्या समोर आहे. हमीपत्रामध्ये आपल्याला काय काय लिहून द्यायचं आहे, तर आपल्याला काय अटी शर्ती मान्य करायच्या आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर आपण आता बघतोय की अर्जदाराचे हमीपत्र हे द्यायचं आहे. त्यामध्ये दिले आहे की मी घोषित करते की टिक मार्क दिलेले आहे, तुम्हाला टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, ह्याला टिक करायचं आहे. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, हे देखील आपल्याला टिक करायचं आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. तसेच माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उप उपक्रम उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी वाहने किंवा ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर असेल तर चालणार आहे, ट्रॅक्टर वगळून जर चारचाकी वाहने असेल तर नोंदणीकृत नाहीत तरी अशांना हे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे एका कुटुंबात अविवाहित जर असेल तर एकालाच याचा लाभ भेटणार आहे, पण विवाहित जर अनेक असतील तरी त्यांना सर्वांना ते लाभ भेटणार आहे. मी वरीलप्रमाणे घोषित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल पवर आधार क्रमांक आधारित प्रमाण प्रमाणीकरण प्रणालीसोबत व स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टच पिन किंवा वन टाईम पिन माहिती प्रदान क करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती दे देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यात सहमती आहे. सी अर्जदाराची तर सही करायची आहे, स्थळ लिहायचे, दिनांक लिहायचा आहे. नोट: अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. तर हा फॉर्म तुम्हाला हे हमीपत्र कंपल्सरी द्यायचं आहे. यानंतर हे फॉर्म तुमचा सबमिट होईल आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक एस एम एस येईल की तुमचा या योजनेसाठी अर्ज हा आता पूर्ण झालेला आहे. तर हेच एक अतिशय महत्त्वाचं हमीपत्र आहे जे आपण या या सर्व क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करायला पात्र आहात.
जर यापैकी कुठलीही अट तुम्हाला यात मान्य नसेल तर यामध्ये आपण त्यासाठी या योजनेसाठी पात्र होणार नाही. तर माहिती आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.